नगर शहरामध्ये दुपारी दीड वाजेपर्यंत तेहतीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान, एक लाख चार हजार एकशे दहा मतदारांनी बजावला हक्क. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरामधील सतरा प्रभागामध्ये सकाळी साडेसात ते दुपारी दीड वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. या कालावधीमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रशासनाकडनं जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार पुरुष मतदार पंचावन्न हजार नऊशे बासष्ट, स्त्री मतदार अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस, इतर मतदार तीन, एकूण मतदार संख्या एक लाख चार हजार एकशे दहा असून दुपारी दीड वाजेपर्यंत तेहतीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली आहे. मतदान केंद्रावर आवश्यक त्या सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या असून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दुपारनंतर आणि संध्याकाळी मतदानाची टक्केवारी ही वाढण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. News today twenty four, Ahilyanagar.